तुमच्या आयुष्यातला अस्तींचा साप कोण आहे?
कोण?
अस्तींचा साप म्हणजे माघारे बोलणार कोणीतरी आहे?
हा, आहे, एक मित्र आहे माझा.
आहे का? काय केलंय?
हा. आहे तो एक, त्यानं काम केलं होतं प्रायव्हेट.
दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है.
तुझ्या आयुष्यात अशी कुठली मुलगी आहे का जी नागिनसारखं काम करून गेली आहे, आली, डसली आणि गेली निघून, असं कोणी आहे?
हा, एक होते.
ये तो एक नागिन है, नागिन, जो दिलों को डसती है.
आपल्या कॉलेजमध्ये पण खूप सारे नागिन आहेत आणि मित्रामध्ये तर असं कोणी नाहीये नागिन, अस्तींचा साप वगैरे म्हणायला.
ओके.
हा, पोरी आहेत.
तुमच्या आयुष्यातला अस्तींचा साप कोण आहे?
हम्म, आहे, ज्याचं नाव सांगू शकत नाही.
अरे बाप रे.
पण असती सगळ्यांच्याच ग्रुपमध्ये एक अशी मुलगी असती जी की कॉपी आपल्यालाच करती, परत नंतर शहाणपणा पण आपल्याला शिकवती.
आपले जे रिअल फ्रेंड्स असतात ते एखाद्या वेळेस तर आपल्याला सांगतात की अ, हे असं नाही असं, किंवा रागवतात किंवा एखादी मस्करी, पण ते असं ज- असं वाटते की अमृताचे बोल यांच्याच तोंडातून येतात.
मी असेल साप कोणी पण राहू द्या, जे माझ्या मनाला वाटेल मी तेच करेल. लोकांचं ऐकलं तर काय फायदा नाही आहे, म्हणजे आपल्याला जे चांगलं वाटेल तेच करायला पाहिजे ना.
डसून जाणारे म्हणजे आजच्या काळामध्ये थोडं मुश्किलच वाटतं मला.
अशी कोणती मुलगी तर नाही, सगळी चांगलीच आहेत.
व्यक्ती कुठली?
आता व्यक्ती असतात गावातली काही असतात, आता जे असं समोर बोलत नाही पण पाठीमागे बोलत असतात.
तुमच्या आयुष्यात असं कोणी होतं का पाय ओढणार अस्तींचा साप?
काय माझाच आहे.
और किसमें कितना जहर है हमको है मालूम, सबसे ज्यादा सांप हम ही ने पाले हैं.
तसे आस्तींचे साप तर भरपूर जण आहेत.
ओके.
पण कुणा कोणाचं नाव घेणार अशी गोष्ट आहे. पहिले साप वेगळे होते, आता आताचे वेगळे
आताचे साप वेगळे झाले तो.
NamasteNanded, NamasteNanded, जीवा भावाचं नाव. NamasteNanded, गरजे आपले नाव. NamasteNanded.